कशी आहेस रमा तू? तुझी, यशवंताची आज मला खूप आठवण आली. तुमच्या आठवणीनं मन खूपच व्याकुळ झालं आहे. मागल्या काही दिवसातली माझी भाषणे फारच गाजली. परिषदेतील सर्वोत्कृष्ट भाषणे, प्रभावी वक्तृत्वाचा सर्वोत्कृष्ट नमुना असे माझ्या भाषणांबद्दल इकडच्या वर्तमानपत्रातून लिहून आले आहे. या पहिल्या गोलमेज परिषदेतील माझ्या भूमिकेचा विचार मी करीत होतो आणि डोळ्यापुढे आपल्या देशातील सर्व पीडितांचे संसार माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले. दुःखांच्या डोंगराखाली ही माणसे हजारो वर्ष गाडली गेली आहेत. या गाडलेपणाला पर्याय नाही, हीच त्यांची समजूत आहे. मी हैराण होतो आहे रमा, पण मी झुंज देतो आहे. माझी बौद्धिक शक्ती परमवीर झाली होती. खूप भावना मनात दाटून आल्या आहेत. खूपच हळवे झाले आहे मन, खूपच व्याकुळ झाले आहे मन. आणि घरातल्या तुम्हा सर्वांची आठवण आली. तुझी आठवण आली, यशवंताची आठवण आली. मला तू बोटीवर पोहोचवायला आली होतीस. मी नको म्हणत होतो तरी तुझे मन तुला धरवले नाही. तू मला पोचवायला आली होतीस. मी गोलमेज परिषदेला जात होतो. माझा सर्वत्र जय जयकार सुरू होता. तू पाहत होतीस. तुझं मन गदगदून आलं होतं. कृतार्थतेने तू ओथंबून आली होतीस. तू शब्दांनी बोलत नव्हतीस, पण तुझे डोळे जे शब्दांना सांगता येत नाही तेही सांगत होते. तुझं मौन शब्दाहून अधिक बोलकं झालं होतं. तुझ्या गळ्यातील आवढा तुझ्या ओठापर्यंत येऊन धडकला होता. ओठातील शब्दांच्या भाषेपेक्षा डोळ्यातील आसवांचीच भाषा त्यावेळी तुझ्या मदतीला धावली होती. आणि आता इथे लंडनमध्ये या साऱ्याच गोष्टी मनात उभ्या राहिल्या आहेत. मन नाजूक झाले आहे. जीवात कालवा काल होत आहे. कशी आहेस रमा तू? आपला यशवंत कसा आहे? माझी आठवण काढतो तो? त्याचे संधिवाताचे दुखणे कसे आहे? त्याला जप रमा. आपली चार मुलं आपल्याला सोडून गेलीत. आता आहे फक्त यशवंत. तोच तुझ्या मातृत्वाचा आधार आहे आता. त्याला आपण जपलं पाहिजे. यशवंताची काळजी घे रमा. यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याला रात्री अभ्यासाला उठवीत जा. माझे बाबा मला अभ्यासासाठी रात्री उठवीत, तोवर ते जागे राहत. मला ते शिस्तच त्यांनी लावली. मी उठलो, अभ्यास सुरू केला की ते झोपत असत. अगदी प्रारंभी मला रात्री अभ्यासाला उठण्याचा कंटाळा येई. त्यावेळी अभ्यासापेक्षा झोप महत्वाची वाटे. पुढे आयुष्यभरासाठी झोपेपेक्षा अभ्यासच मोलाचा वाटत राहिला. यात सर्वात जास्त श्रेय माझ्या बाबांना आहे. माझ्या अभ्यासाची वात तेवत राहावी म्हणून माझे बाबा तेलासारखे जळत राहत. त्यांनी रात्रीचा दिवस केला, अंधाराचा उजेड केला. माझ्या बाबांच्या कष्टांना आता फळे आली. फार फार आनंद वाटतो रमा आज. रमा, यशवंताच्या मनाला असाच अभ्यासाचा छंद लागला पाहिजे.
ग्रंथाचा त्यानं ध्यास धर घेतला पाहिजे. रमा, वैभव, श्रीमंती या गोष्टी निरर्थक आहेत. तू अवतीभोवती पाहते आहेस, माणसं अशाच गोष्टीसाठी सारखी मागे लागलेली असतात. त्यांचं जीवन जिथून सुरू होतं तिथंच थांबलेले असतं. या लोकांचे आयुष्य जागा बदलीत नाहीत. आपल्याला असं जगून चालायचं नाही रमा. आपल्याजवळ दुःखांशिवाय दुसरं काहीच नाही. दारिद्र्य, गरिबी यांच्याशिवाय आपल्याला सोबत नाही. अडचणी आणि संकटे आपल्याला सोडित नाहीत. अपमान, छळ, अवहेलना या गोष्टी आपल्याला सावलीसारख्या जखडलेल्या आहेत. मागे अंधारच आहे, दुःखाचे समुद्र आहे. आपला सूर्योदय आपणच झाले पाहिजे रमा. आपणच आपला मार्ग झाले पाहिजे. त्या मार्गावर दिव्याची ओळ आपणच झालो पाहिजे. त्या मार्गावर जिद्दीचा प्रवास आपणच झालो पाहिजे. आपणाला दुनिया नाही, आपली दुनिया आपणच निर्माण केली पाहिजे. आपण असे आहोत रमा. म्हणून म्हणतो, यशवंताला खूप अभ्यास करायला लाव. त्याच्या कपड्याची काळजी घे, त्याची समजूत घाल, त्याच्यात जिद्द जागव. मला तुझी सारखी आठवण येते, यशवंताची आठवण येते. मला कळत नाही असं नाही रमा, मला कळतं की तू दुःखाच्या या वनव्यात स्वतः करपून जात आहेस. पाने गळत जावीत आणि जीव सुकत जावा त्याप्रमाणे तू होत आहेस. पण रमा, मी तरी काय करू? एका बाजूने हात धुवून पाठीशी लागलेली दारिद्र्य, दुसऱ्या बाजूने माझ्या जिद्दीने घेतलेला वसा, वसा ज्ञानाचा. मी ज्ञानाचा सागर उपसतो आहे. मला इतर कशाचे यावेळी भान नाही, पण ही शक्ती मला मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू इथे माझा संसार शिवत बसली आहेस, आसवांचे पाणी घालून माझे मनोबल वाढवित आहेस. म्हणून मी बेभान मनानं ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेतो आहे. खरं सांगू रमा, मी निर्दयी नाही, पण जिद्दीने पंख पसरून आकाशात उडणाऱ्या मला कोणी सादही घातली तरी यातना होतात. माझ्या मनाला खरचटतं आणि माझ्या रागाचा भडका उडतो. मलाही हृदय आहे रमा, मी कळवळतो, पण मी बांधलो गेलो आहे क्रांतीशी. म्हणून मला माझ्या स्वतःच्या भावना चितेवर चढवाव्या लागतात. त्याचा तुला, यशवंतालाही कधी झळा पोहोचतात, हे खरं आहे. पण यावेळी रमा, मी हे उजव्या हाताने लिहितो आहे आणि डाव्या हाताने अनावर झालेले आसवे पुसतो आहे. माणसाच्या धार्मिक गुलामगिरीचा, आर्थिक आणि सामाजिक उच्च नीचतेचा आणि मानसिक गुलामगिरीचा पत्ता मला शोधायचा आहे. माणसाच्या जीवनात या गोष्टी ठाण मांडून बसलेल्या आहेत, त्यांना फार जाळून पुरून टाकता आलं पाहिजे. समाजाच्या स्मरणातून आणि संस्कारातूनही या गोष्टी नाहीशा झाल्या पाहिजेत. रमा, तू हे वाचत आहेस आणि तुझ्या डोळ्यात आसवं आली आहेत, कंठ दाटला आहे, तुझं काळीज थरथरायला लागलं आहे, ओठ कापू लागले आहेत, मनात उभे मनात उभे राहिलेले शब्द ओठांपर्यंत चालतही येऊ शकत नाहीत, इतकी तू व्याकुळ झाली आहेस.
रमा, तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर, तू मनसाथी म्हणून मिळाली नसतीस तर तर काय झालं असतं? केवळ संसार सुखाला ध्येय समजणारी स्त्री मला सोडून गेली असती. अर्धपोटी राहणे, गौऱ्या वेचायला जाणे वा शेण वेचून त्याच्या गौऱ्या थापणे किंवा गौऱ्या थापायच्या कामावर जाणे कोणाला आवडेल? स्वयंपाकासाठी इंधन गोळा करायला जाणे मुंबईत कोण पसंत करील? घराला ठिगळे लावणे, वस्त्रांना शिवत राहणे, एवढ्याच काड्याच्या पेटीत महिना निभला पाहिजे, एवढेच धान्य, एवढेच तेलमीठ पुरले पाहिजे. हे माझ्या मुखातून बाहेर पडलेले गरिबीचे आदेश तुला गोड वाटले नसते तर तर माझे मन फाटून गेले असते, माझ्या जिद्दीला तडे गेले असते, मला भरती येत गेली असती आणि तिला त्या त्यावेळी लगेच ओहोटी यायला लागली असती. माझ्या स्वप्नांचा खेळच फार विस्कटून गेला असता रमा. माझ्या जीवनाचा सगळा सूरच बेसूर झाला असता, सगळीच मोडतोड झाली असती, सगळाच मनस्ताप झाला असता. मी कदाचित खोरटी वनस्पतीही झालो असतो. जप स्वतःला जशी जपतेस मला. लवकरच यायला निघेन, काळजी करू नकोस.